आज आमचा सातवा वधूवर मेळा होता यापूर्वीचे आम्ही जे दोन वधूवर मेळे कलश मंगल कार्याला घेतले होते चार वधूवर मेळावे आम्ही राम मंदिरात घेतले होते राम मंदिरामध्ये आणि हा सातवा मेळा होता अपेक्षेक अपेक्षेप्रमाणे आम्हाला यश मिळालेलं आहे असं काही नाही की यश नाही मिळालं कारण आज आम्हाला आमच्या या एकशे दोन मुली आणि एकशे चौदा मुलं अशी उपस्थिती होती त्याचबरोबर आम्हाला नोंदणीमध्ये जी नोंदणी आम्हाला ऑनलाईन नोंदणी आलेली आहे ती तीनशे बावन्न मुलींची आणि चारशे सत्तर मुलांची आलेली आहे ऑनलाईन नोंदणी आणि आम्ही सर्व त्यांचा बायोडाटा आम्ही यावेळेस आधार कार्ड घेतलं होतं कारण फर्जत होईल म्हणून कारण काही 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 ठिकाणी काय होतं आधार कार्ड न पाठवता कोणी येतं फॉर्म भरून राहतं आणि नंतर त्या मुलीचं लग्न झालेलं असतं किंवा त्या मुलाचं लग्न झालेलं असतं असं घडलेलं आहे काही लोकांबरोबर आणि आमच्या आमच्याबरोबर मागच्या वेळेस एक दोन असं घडलेलं आहे म्हणून आम्ही खबरदारी म्हणून यावेळेस सर्वांचे आधार कार्ड मागवले होते त्याचबरोबर मोबाईल नंबर आणि त्यांना बोलवतं अशा पद्धतीनं आम्ही ऑनलाईन नोंदणी घेतली होती आणि त्यापैकी बहुतांश मुलं आणि मुली इथं आलेल्या आहेत आणि आम्हाला अपेक्षा यश मिळालेलं आहे तू तेवढंच सांगतो की हा मेळावा निश्चितच खूप चांगला झालेला आहे याचं जेव्हा पुस्तक छापलं जाईल का त्याचं जेव्हा प्रकाशन होईल त्यावेळेस मी तुम्हाला सर्व पत्रकारांना बोलून ते आमचं पूर्ण दाखवू हे बघा हे अशी नोंदणी झाली होती हे त्यांचं आधार कार्ड हे अशा पद्धतीने आणि या मेळाव्यात स्पॉटवर आमचे दोन लग्न जमत आहे स्पॉटवर आता आज आणि काहींची बोलणी सुरू आहे लवकरच आमचा परशुराम जन्मोत्सवानिमित्त आम्ही जे आहे युवतीसाठी विशेष मेळावा घेत आहोत एप्रिल महिन्यात फक्त युवतीसाठी मेळावा घेत आहोत त्या मेळाव्यावरती आमच्याकडे दोन सेलिब्रिटी येणार आहे त्या मे युवती मेळाव्याला आम्हाला एकदम चांगला प्रतिसाद मिळेल हे आम्हाला आतापासून वाटतं कारण आमची सर्व महिला मंडळाची जी टीम आहे ती टीम पूर्ण त्या मेळाव्याच्या मागे लागलेली आहे आणि आमचे फोन वगैरे सर्व सुरू आहे तर असा आमचा जो कार्यक्रम आहे त्यानंतर परशुराम जन्मशनिमित्त आम्ही खेळ पैठणीचा ठेवणार आहोत त्यानंतर आमचे जे काही संस्कृती टिकवण्यासाठी जे काही कार्यक्रम का असतात लहान मुलांचे मनाचे श्लोक त्यानंतर वेशभूषा स्पर्धा हे पण असे विविध कार्यक्रम आम्ही आता लॉन्चिंग केलेले आहे आणि त्याची मी पुढील पत्रकार परिषदेमध्ये सर्व माहिती देणार आहे आता पुढील आमची काही माहिती भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे आणि सगळीकडूनच हैदराबादहून देखील आणि लांब लांबच्या ठिकाणाहून सर्वजण आले होते आणि नुसतं मुलांचाच नाही तर मुलींचाही भरपूर प्रतिसाद आम्हाला या यावेळेला मिळालेला आहे हा आमचा सातवा मेळावा आहे यापूर्वी या आम्ही कलश मध्ये पण दोन मेळावे घेतलेले आहे त्यानंतर दोन तीन मेळावे आमचे राम मंदिरात झालेले आहे आणि आता हा लोकांच्या मागणीनुसार आम्ही हा खूप कमी मॅनेज करून सगळ्या पदाधिकाऱ्यांनी भरपूर परिश्रम घेऊन हा मेळावा आम्ही घेतलेला आहे असा आमचा विचार आहे की आम्हीच लग्न जुळवून आम्हीच सामूहिक विवाह पण आयोजित करू असा आमचा मानस आहे पुढचा आज जवळजवळ मुले आणि मुली मिळून पाचशेच्या जवळपास आमची नोंदणी झालेली आहे त्यामध्ये काही ऑनलाइन झालेली आहे मुलींची जास्त प्रमाणात ऑनलाइनच झालेली आहे आणि इथे पण बऱ्याच मुली आलेल्या आहेत मुलं देखील आलेल्या आहेत दे मॅडम मुलं आणि मुलींच्या अपेक्षा फार वाढलेल्या आहेत तर तुम्ही त्यांना काय आव्हान आ, मी फक्त एवढंच आव्हान करू शकते की अपेक्षा जर कमी केल्या आपला जेवढं आपल्या कॅपॅसिटीनुसार आपण अपेक्षा ठेवाव्या उभी अवास्तव अपेक्षा हो, ठेवून खूप उशिरा पर्यंत लग्न जमत नाहीत त्यामुळे अपेक्षा जर कमी केल्या तर लवकर लग्न जुळतील आणि त्यांचे पण संसार सुरळीत होतील हेही आम्ही घेणार आहोत सुचेता धनंजय पालोदकर अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ महिला जिल्हाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर <clears throat> okay. Oh. Okay. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.